उधळा गुलाल वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एक क्षणात, भिवू नकोस मी पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका खूप नवीन सुंदर व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी एक अत्यंत आनंदाचा दिवस. स्वामींचे अनुभव काय सांगायचे, किती सांगायचे, दिवस कमी पडेल, 24 तासही कमी पडतील. आपल्याला प्रत्येकालाच स्वामींचा कोणता ना कोणता तरी अनुभव आलेलाच आहे, नाही का? मलाही माझ्या आयुष्यात आलेला स्वामी समर्थ महाराजांचा एक अत्यंत आश्चर्यकारक अनुभव मी तुम्हाला पुढे या व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे माझा काय अनुभव आहे हे तुम्हाला समजेल. तसंच प्रकट दिनाविषयी खूप काही आख्यायिका आहेत. स्वामी महाराज कुठून आले, ते कोण होते, ह्या सगळ्या गोष्टी आपण बऱ्याच वेगवेगळ्या पुस्तकातून वेगवेगळ्या ऐकलेल्या आहेत. पण स्वामी महाराज कोण होते आणि ते कसे या पृथ्वीतलावर प्रकटले याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहीत नाही. पण स्वामीसूत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या तर त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेलच की स्वामी कसे प्रकटले. तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत अशी, शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस छेलीखेडा नावाचा गाव होता. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा होता. आपल्या भाऊ आणि भावजेबरोबर राहायचा. तो मुलगा कोणालाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती, त्यात एक गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खिशात खूप गोट्या भरून तेथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःच खेळून खेळायचा. असेच एक एक दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली. त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीनेही त्या दिवशीही गणपतीबरोबर खेळायला गेला. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतो आणि आज याने पण खेळायचे. आणि सर्व गोट्या त्या मूर्तीसमोर टाकल्या व ते बोलले, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तू खेळायचं. बस इतके त्यांच्या तोंडातून शब्द निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला, वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी श्री गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूपी स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन तेथून गुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा हा अवतार पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस छेलीखेडा गावात वटवृक्षाजवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता आपल्याला असं वाटेल की ही गोष्ट इतरांना कशी कळली, तर झालं असं, कोकणातील हरिभाऊ स्वामीसूत हे अक्कलकोटला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा त्यांनी तेथे काही दिवस वास्तव्य केले आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले, मांडीवर घेतले आणि सांगितले की आजपासून तू माझा सूत झालास, सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराष्ट्र सर्वच सोडायला सांगता आहेत. हे पाहून थोडं रडू त्यांना कोसळलं. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, रडतोस काय, माझे पोट बघ किती मोठे आहे, त्यावर हात फिरवून बघ. ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपलाच जन्म आठवला. विजयसिंग म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर तो स्वामी सुतांचाच पूर्व अवतार होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की मला आयुष्यात आलेले स्वामींचे अनुभव खूप आहेत, पण त्यातला खरंच खूप धक्कादायक एक अनुभव आहे, तो मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर जसं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की माझा MSCITचं सेंटर आहे, अधिकृत प्रशिक्षण केंद्र आहे बदलापूर इथे. 2015पासून मी हे सेंटर चालवत आहे आणि सुरुवातीला मी हे भाड्यानेच घेतलं होतं. तर 5 वर्ष सर्व काही सुरळीत चालू होतं, पण लॉकडाऊन झालं आणि सगळेच व्यवहार ठप्प झाले. त्यात सगळ्यात मोठा फटका बसला तो एज्युकेशन सेक्टरला आणि माझं MSCITचं अधिकृत प्रशिक्षण केंद्र म्हणजेच कम्प्युटर सेंटर माझं बंद झालं. आणि त्यात भर म्हणून की काय की ज्या जागेमध्ये मी हे सेंटर चालवत होते त्या जागेच्या मालकाने सांगितले की क्लास जरी बंद असला तरी तुमचं सामान माझ्या गाळ्यामध्ये आहे, तर भाडं तुम्हाला द्यावं लागेल अथवा जागा मोकळी करा.
खूप टेन्शन आलं होतं. 12 कम्प्युटर, 3 मोठे टेबल, इतकं सगळं सामान कुठे ठेवायचं? आणि बरं ठेवायला पण काही नाही, आपण जागाही शोधू शकतो, पण नंतर परत कसं चालू करायचं हे काहीच सुचत नव्हतं. खूप टेन्शन आलं होतं. स्वामींना मनोमन प्रार्थना केली, इथपर्यंत तर तुम्हीच आणलं आहे, आता इथून पुढे पण तुम्हीच सांभाळा. जे काही आहे, तुमचा जो काही निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे. शेवटी एका गोडाऊनमध्ये आम्ही हे आमचे 12 कम्प्युटर, 3 टेबल आणि अशा काही छोट्या मोठ्या वस्तू आम्ही एका गोडाऊनमध्ये ठेवल्या आणि सरळ आईकडे गेलो 4 दिवस राहायला पुण्याला. विचार केला बघू आल्यानंतर जे होईल ते होईल. तिकडनं आल्यानंतर मिस्टर मात्र म्हणाले की आता भाड्याच्या जागेमध्ये क्लास चालू करायचा नाही, आपण स्वतःचीच जागा घेऊया. प्रश्न पडला, स्वतःची जागा, ते पण दुकान. खूप टेन्शन आलं होतं. म्हटलं चल बघू रेट तर काढूया. पण खूप फिरलो, दुकानाचे रेट तर 50 लाख, 90 लाख, 1 करोड. मला वाटलंच नव्हतं की बदलापूरमध्ये दुकानांचे एवढी भाडी किमती असतील. म्हटलं जाऊ दे, आपल्या काय खिशाला हे परवडणार नाही, जाऊया घरी, बघू आता काय करायचं. मनामध्ये असा विचार आला की अरे इथपर्यंत मेहनत केली ती आता वाया जाणार का? स्वामींचं मनात कदाचित हेच असेल, म्हणून म्हटलं चल आता जाऊया आपण घरी. तेवढ्यात मैत्रिणीचा फोन आला आणि म्हणाली, मेघा, कात्रप चौकात एक नवीन बिल्डिंग होते, तिथे बघ. आणि खरंच आम्हाला जशी हवी होती तशीच जागा आम्हाला आमच्या बजेटमध्ये मिळाली. आम्ही काही न विचार करता त्याचं टोकन दिलं. आम्हाला बिल्डिंगचं नावही माहीत नव्हतं. ज्या वेळेला रजिस्ट्रेशनच्या वेळेस आम्ही गेलो आणि MSCITच्या सेंटरचा ॲड्रेस चेंज करण्यासाठी जेव्हा आम्हाला बिल्डिंगचं नावाची गरज पडली तेव्हा त्या बिल्डरला फोन करून विचारलं की बिल्डिंगचं नाव काय आहे, तर नाव समजलं गुरुचरण, आणि बिल्डिंगच्या समोरच आहे दत्त मंदिर. तर असं स्वामींनीच जागोजागी ठोकर मिळवून त्यांच्या आवडीच्या जागेवर आम्हाला आणून ठेवलं. खरंच स्वामींची अगाध लीला आहे. स्वामी म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अगदी घाबरण्याच्या कारणापर्यंत नेतात, पण तिकडनं तेच सुखरूप परत आणतात. त्यामुळे काहीही झालं ना तरी स्वामींवरती गोष्टी सोडून निश्चिंत राहायचं. माझ्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या चांगल्या गोष्टी ह्या स्वामींनीच केलेल्या आहेत. आणि जरी एखादं वाईट घडलं ना तरीही त्याच्या पुढे काहीतरी स्वामींनी चांगलं वाढून ठेवलेलं असतं. कारण ह्यापूर्वी आधी मी ज्या घरामध्ये राहत होते तिकडे माझं कम्प्युटर सेंटर चालू करायचं ठरलं होतं, पण तिकडच्या लोकांनी इतका विरोध केला. तेव्हा पण असं वाटलं, 12 वर्ष ज्या ठिकाणी राहिलो त्याच लोकांनी विरोध केला, पण तो विरोध का केला हे आत्ता मला उलगडलं आहे. कारण त्या जागेपेक्षा 100 पटीने सरस ही माझी आत्ताची जागा आहे. त्यामुळे स्वामी धक्का देतात, पण त्याच्यातनं बाहेरही स्वामीच काढतात. तर हा मला माझ्या आयुष्यात आलेला सगळ्यात मोठा स्वामींचा अनुभव आहे. ह्यापूर्वीही आलेले आहेत, पण हा म्हणजे अगदी आश्चर्यकारक. अगदी कसलीच आशा नसताना आम्ही गुरुचरणाशीच येऊन थांबलो.
त्यामुळे काहीही होऊ द्या, स्वामींवरची निष्ठा ढळू देऊ नका. तर असा मला आला आहे हा स्वामींचा अनुभव. तर तुम्हालाही असे अनुभव आले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा आणि आवडेल मला तुमचे स्वामींचे अनुभव ऐकायला, कारण आपण सगळे स्वामी भक्तच आहोत. एकमेकांचे अनुभव एकमेकांनाच कळण्यासारखे आहेत. कोणी किती म्हणालं ना हे शक्य नाही आहे, पण आपल्याला माहिती आहे की स्वामी जिथे असतील तिथे अशक्यही शक्य करतील स्वामी. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्यावधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानार्दी तीर्थ स्वामी जया पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडसी दया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्यावधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. शक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये, श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
तर कसा वाटला हा व्लॉग तुम्हाला, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मला जसा स्वामींचा अनुभव आलेला आहे तसं मला खात्री आहे तुम्हालाही आलेले आहेत, तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला स्वामींचा तुमच्या आयुष्यात आलेला सगळ्यात मोठा अनुभव कोणता आहे, मला नक्की आवडेल ऐकायला. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि बाय बाय.